सर्वप्रथम मी देशाच्या जनतेचा आभार मानतो. पंडित जवाहरलाल नेहरू नंतर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. इंडिया आघाडीपेक्षा सर्वात जास्त जागा भाजपाला मिळाल्या. महाराष्ट्रात आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही. अपेक्षेपेक्षा कमी जागा आम्हाला मिळाल्या. जनतेने जो धनादेश दिला तो मानून आम्ही पुढची तयारी करू. महाराष्ट्रात आम्हाला महाविकास आघाडीपेक्षा 2 लाख मते कमी पडली. लोकांनी महाराष्ट्रात महायुतीला नाकारलं असं नाही. लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत एक बैठक घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला यांना जवळपास 30 जागा मिळाल्या. त्यांना मिळालेलं मतदान आहे 43.91% आणि आम्हाला मिळालेलं मतदान 43.60%, म्हणजे अर्ध्या टक्क्यापेक्षा देखील कमी फरकाने त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो 17 आणि 30. दुसरा आपण जर मतामध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मत मिळाले आणि महायुतीला 2 कोटी 48 लाख मत मिळाले. एक इलेक्शनचा अर्थमॅटिक असतं, या अर्थमॅटिकमध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे. अर्थात याच्या बऱ्याच विमानाचा असू शकतात, यापुढे आम्ही करू. इंडिया आघाडी तयारी झाली होती, त्या आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा भारतीय जनता पक्षाला देशामध्ये मिळालेल्या आहे. ओरिसामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील सरकार तयार होणार. अरुणाचलमध्ये भाजप सरकार पुन्हा निवडूनच आलं. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीतही जनतेने इंडिया आणि भारतीय जनता पक्षाला मोठा कौल दिला, याबद्दल जनतेचे आभार.
आपल्याला कल्पना आहे की कालच भारताच्या लोकसभेच्या निवडणुकांचे आणि काही विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल आले. पहिल्यांदा तर मी देशभरातल्या भाजपच्या आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांचं आणि देशाच्या जनतेचे आभार मानतो की पंडित नेहरूंनंतर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनण्याचा आशीर्वाद हा माननीय मोदीजींना जनतेने दिला. कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे आणि जनतेच्या आशीर्वादामुळे तो मिळाला आणि भारतामध्ये एनडीएचं सरकार हे येत आहे आणि 62 नंतर पहिल्यांदा असं घडत आहे. त्यामुळे हा एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आहे, त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो. त्याचवेळी ओरिसामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं सरकार तयार होणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये देखील चंद्राबाबूंच्या नेतृत्वात एनडीएच्या सरकारला लोकांनी पसंती दिली. अरुणाचलमध्ये तर भाजपचं सरकार पुन्हा निवडूनच आलं. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीतही जनतेने एनडीएला आणि भारतीय जनता पक्षाला मोठा कौल दिला. याबद्दल देखील मी जनतेचे आभार मानतो. हे सगळं होत असताना एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे की जी इंडी आघाडी तयार झाली होती त्या संपूर्ण इंडी आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा या एकट्या भारतीय जनता पक्षाला देशामध्ये मिळालेल्या आहेत. त्यामुळे सर्व लोकांनी एकत्रित येऊन एक मोठा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला तरी देखील भारतीय जनता पार्टी ही त्यांच्यापेक्षाही मोठी राहिली आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचे घटक पक्ष मिळून या ठिकाणी सरकार हे तयार होत आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही, किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत. महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांशी होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हशी लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली, ज्याच्यामध्ये संविधान बदलणार असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही, हे देखील खरं आहे. जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसाबंद मानून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचे मी अभिनंदन करतो, पण त्याचवेळी काही गोष्टी या आपल्या पुढे निश्चितपणे मांडल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे. कारण इलेक्शनमध्ये एक इलेक्शनचं अर्थमॅटिक असतं, या अर्थमॅटिकमध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे. अर्थात याच्या बऱ्याच मीमांसा असू शकतात, त्या पुढे आम्ही करू. पण आपण जर बघितलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास 30 जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे 43.91% आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे 43.60%.